महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, आपण पाहतात Arvee Goat Farm. बंधूंनो, शेळी पालनाबद्दल विशेष अडचणी, ज्या काय अडचणी रेग्युलर येतात, ज्या अडचणी तुम्हाला वारंवार येतात, काही अडचणी कधीच न सांगता येतात, ह्या अडचणीवर बऱ्याच असणाऱ्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला माहिती दिलेली आहे बंधूंनो. आणि त्यापैकीच असणारी सर्वात मोठी माझी अडचण जी की मला ह्या पाच चार पाच दिवसामध्ये आली, इतका मी दक्ष असणारा माणूस सुद्धा बंधूंनो माझ्या शेडवर आली. मला वाटतंय मला आली अडचण, माझ्या कुठल्याच शेळी पालकाला ही अडचण येऊ नये. नवीन शेळी पालकानं तर शंभर टक्के दक्ष राहिलं पाहिजे. जे माझा शेळी पालकानं शेड पण बांधलेलं नाही, शेळी पालन विचारात करण्याच्या विचारात आहे, ज्या माझ्या बंधूला शेळी पालन करावं वाटतंय त्या माझ्या बंधूला एक नम्रतेची विनंती आहे. शंभर आणि शंभर टक्के सांगतो बंधूंनो, माझ्याकडून ह्या चुका झाल्यात का नाही, माझ्याकडून काही चुका झाल्यात ह्याच्यामध्ये, ह्या चुका तुम्हाला होऊच नयेत म्हणून मी तुम्हाला सावध राहण्यासाठी सांगतोय बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्याकडून ह्या शेळी पालनामध्ये काय चुका झाल्यात, कशा चुका झाल्यात ह्याची तुम्हाला एक थोडीशी माहिती बंधूंनो मी तुम्हाला सांगतोय. कारण मला असं वाटतंय की जी चूक माझ्याकडून झाली माझ्या इतर असणाऱ्या माझ्या शेळीपालक बंधूकडून ती होऊ नये. कारण ह्या जर चुका झाल्या ना, शेळी पालन बंद पडण्याच्या मार्गावर लागतंय बंधूंनो. तुम्ही त्या ठिकाणी डिमोटिवेट होताय, तुमचं असणारं सगळी ताकद खच्चीकरण होती आणि त्याच ठिकाणी तुम्ही म्हणताय आता काही खरं नाही. तर या नेमक्या अडचणी कुठल्या बंधूंनो, तुम्हाला ह्या कुठली अडचण आहे, मला कुठली अडचण आली, मी कुठल्या अडचणीला सामोरं गेलो, हे तुम्हाला मी अडचण सांगतोय. तर हे अडचण असणारे पुढील प्रमाणे बंधूंनो. आता हे नेमकी अडचण कुठली, हे अडचण कशा प्रकारे आली, कशामुळे आली, कुणाच्या चुकीमुळे आली बंधूंनो, ह्याच्यामध्ये सर्वात माझी चुकी आहे. आता पहिली अडचण कोणती सांगतो बंधूंनो, हे जी मी माझ्या असणाऱ्या शेडला जी जाळी लावली का नाही, हे जाळी वापरली बघा मी, हे जाळी वापरली शेडला, विशेष करून जाळी वापरली. हे जाळी आहे दोन इंचाचं, ह्याच्यामधलं जी घराची जी असणारी रुंदी का नाही, हे दोन इंचाची रुंदी आहे. हे दोन इंचाची रुंदी, ह्याचा मला तोटा सांगतो. ह्याच्यामध्ये आता माझ्याकडे काही कोंबड्या पण आहेत बंधूंनो, ह्याच्यामध्ये मी कोंबडी पालन सुरू केलं होतं. आता सुद्धा माझ्याकडे काही दहा काही दहा पंधरा कोंबड्या आहेत. ह्याचा विशेष तोटा सांगतो, ह्याच्यामधून मुंगस सरळमध्ये येतंय, सरळ मुंगूस नावाचा प्राणी सरळ येतंय आणि तुझ्याला सा वा वाटलं ना त्या ठिकाणी ते तुमची एखादी कोंबडी कमी करतंय. हा पहिला तोटा. दुसरा तोटा सांगतो, ह्याच्यामधून किमान आतापर्यंत मी माझ्या शेडमध्ये चार ते पाच साप ह्याच्यामधून मध्ये आलेले आहेत.
माझं एकदम एकदम नदीच्या कडाला असल्यामुळं हे माझ्या कडाला जवळजवळ माझ्या एक जास्तीत जास्त बंधूंनो एक शंभर ते दीडशे दीडशे फुटावर माझी नदी आहे. हे नदी दीडशे फुटावर आहे. बरेच असणारे त्याला पाणी आल्यानंतर धामण जातीचे साप माझ्या शेडमध्ये येतात. आता ते तुम्हाला मी मारलेले मारलेत का नाही हे का सांगणार नाही, कारण बऱ्याच त्याच्यामध्ये अडचणीत साप मारणं सुद्धा गुन्हा आहे बंधूंनो, त्याच्यामुळं ते मी तुम्हाला सांगत नाही. पण हे असणार जर तुम्हाला नवीन शेळीपालन करायचंय, तुम्हाला वाटतंय मला शेळीपालन करायचं आणि त्याच्यामध्ये दोन चार कोंबड्या सोडायच्यात, तर तुमच्या शेडला हे दोन इंचाच्या घरावाली जाळी अजिबात बसवू नका, असं माझं तुम्हाला चांगला सल्ला. इथं तुम्हाला बसवायचं का नाही, फक्त अर्ध्या इंचाच्या घरावाली जाळी बसवा, अर्धाच इंच घर असावं. त्याच्यामध्ये लय जास्तीत जास्त आलं तर एक लहान कणगुळीहून एखादं सापाचं पिल्लूमध्ये येता आलं तर यावं, मोठ्या सापाला अजिबात येता येऊ नये, कारण मोठा साप आला की तुमच्या कोंबडीचे अंडे सुद्धा ठेवणार नाही. हा सगळ्यात मोठा तोटा बंधूंनो माझा झालेला. तर कृपा करून जर तुम्हाला वाटतंय शेड बनवावं, त्या शेडला अशा प्रकारची मोठी जाळी अजिबात बसवू नका. तुम्ही ह्या घराची जी रुंदी का नाही, हे घर आहे, ह्या जाळीचा घराची रुंदी फक्त अर्धा फुटा अर्धा इंच असावी, आणि त्या अर्धा इंच खाल्ल्या पाच फुटावर परत एक बारकी जाळी. आता हे मी बारकी जाळी सुद्धा ह्याला बसवली बघा, पण हे जाळी काय कामाची नाही, कोंबडा जाळी ह्याला मी बसवलेली आहे, कोंबडा जाळी. पण हे कोंबडा जाळी कालांतरानं कुजून चालली, एक वर्षभर टिकती, पुन्हा अजून कुजती. हे जाळी बसवलेली बघा, हे कोंबडा जाळी. हे पहिली चूक बंधूंनो. दुसरी चूक सांगतो, महत्वाची मोठी चूक सांगतो, हे नॉर्मल चूक आहे. दुसरी जर मोठी चूक झाली असेल माझी, आणि ते कशामुळे झाली, कारण माझी भौगोलिक स्थितीच, माझ्या जमिनीची भौगोलिक स्थितीच त्याप्रमाणे आहे, त्याप्रमाणे बंधूंनो माझी एक चूक झाली. पण हे चूक तुम्ही कदापिही करू नका, भौगोलिक स्थिती असो नसो. मला वाटलं होतं हे माझ्यावर संकट येणार नाही, पण बंधूंनो काय असतंय, निसर्गाच्या पुढं आपला काही इलाज नसते. विशेष करून बंधूंनो हे जी शेड आहे माझं आहे दक्षिण उत्तर आहे. सर्वात मोठी चूक झाली, हे शेड मी नियमानं पूर्व पश्चिम करावं लागत होतं, पण मला नदीजवळ असल्यामुळं मी हे शेड दक्षिण उत्तर केलं आणि नदीच्या कडालाच माझी जमीन असल्यामुळं ज्या ठिकाणी करायचं त्या ठिकाणी केलं नाही, की कडाला केलं. आणि माझ्या असणाऱ्या वरून जी जमीन आहे ना, माझ्या असणाऱ्या पश्चिमेकडून जी जमीन आहे, ज्या माझ्या बंधूची जमीन आहे, ते बंधूंना चार ते पाच उंच उंच फूट जमीन आहे, थोडी माझ्यापेक्षा उंच आहे. काल मागल्या एक चार ते पाच दिवसापासून असा पाऊस झाला आमच्या इकडं, साधं एक मिनिटसुद्धा पाऊस उघडला नाही बंधूंनो. इतका पाऊस झाला, त्या असणाऱ्या माझ्या शेजारच्या बंधूच्या रानामध्ये पाणी साचलं, इतकं पाणी साचलं की एक थेंब बी बाहेर निघाला नाही आणि सगळं पाणी त्याच्या जमिनीमध्ये मुरून बंधूंनो माझ्या सगळ्या शेडमध्ये अक्षरशः चिखल झाला. हा चिखल तुम्हाला मी दाखवतोय.
हा सगळा चिखल झाला बंधूंनो. एक सुद्धा एक अर्धा फूट अर्धा इंच सुद्धा माझ्या शेडमध्ये शेळ्यांना उभा राहायला जागा राहिली नाही. अक्षरशः सगळं शेड माझं पाण्यात होतं. जवळजवळ मी शेतात आलो, चार ते पाच बोटं माझ्या असणाऱ्या शेडमध्ये पाणी होतं. काही पाणी ह्या साईडनं आलं बंधून, हे इकडून आलं, काही पाणी इथून आलं, काही पाणी खालून आलं, सगळं माझ्या शेडमध्ये पाणी. मी त्याच ठिकाणी हताश झालो. आता काय करावं मला कळना, काहीच कुठलंच माझं डोकं चलना बंधूंनो. गडबडीनं गेलो, त्या शेतातलं पाणी मी थोडी चारी काढली आणि दुसऱ्याच्या शेतामध्ये थोडं बाहेर काढून दिलं. त्यावेळेस माझ्या असणाऱ्या शेडमधलं किमान एक उगं पंचवीस टक्के पाणी ह्या ठिकाणी मला कमी झाल्यासारखं वाटायलं. शेळीला बंधूंनो एक्या बी बसायला येत नव्हतं. शेळी सगळ्या शेळ्या उभा टाकून थांबलेल्या होत्या, बऱ्याच ओरडत होत्या, पिल्ले ओरडत होते. काही पिल्ले ह्या गव्हाणीत सुद्धा बसले होते, चार पाच पिल्ले ह्या गव्हाणीत बसले बंधूंनो. त्याच्यातल्या तीन ते चार शेळ्यांच्या पायाला जखमा होऊन शेळ्या लंगत होत्या. त्या ते काय करावं मला ते चिंता लागली. आणि बा तुम्हाला सांगतो, आता तीन ते चार दिवस झाले हे कोरडवून अजून सुद्धा वलय बंधूंनो. काय करावं, त्याच्यातल्या पुन्हा दोन चार शेळ्यांना ठसकायचा त्रास सुरू झाला. मला तर वाटलं आता सगळ्या शेळ्याला शंभर टक्के निमोनिया होतंय बंधूंनो. पण मी ह्या ठिकाणी थोडं टोपलेमध्ये धूर करून त्याच्यामध्ये काही थोडे ते माझ्या ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या हळद असेल, तुमची तंबाखू असेल किंवा त्याच्यानंतर थोडी साखर असेल, हे असणाऱ्या वस्तू टाकून मी दोन चार दिवस एका कडाला टोपले धूर केला, जेणेकरून ह्या शेळ्यांना निमोनिया न होईल अशा प्रकारची थोडी काळजी घेतली बंधूंनो. मी तर एवढा हताश झालो, शेळ्यांना बसवायचंच कसं, आता शेळ्या बसवायच्या कुठं बंधूंनो. तरी पण तेवढ्यावर मात करून मी हारलो नाही. मी अजिबात थोडा विचार केला नाही की आता मी काय करू. मी घरी गेलो, माझ्या घरी माझ्याकडं किराणा दुकान असल्यामुळे खपटं हे असणारे कार्टूनचे असणारे पुट्टे मी काही माझे काही माझ्या मित्राकडले काही आणले आणि एक दोन बंडल त्या ठिकाणी आणले बंधून. ह्या ठिकाणी असे हे पुट्टे हे पुठ्ठे मी हे बुसकट भुसा टाकून पुन्हा ह्याच्यावर शेळ्यांना बंधून हे बसण्यासाठी केलं. हा सगळा भुसा मी पांगवला बघा, हे भुसा पांगवला आणि ह्याच्यावर दोन दिवस झालं शेळ्या बंधून बसत्यात. मला असं वाटलं होतं की माझी एक ही शेळी निमोनिया असेल किंवा पायाला चिकल्या असतील, जखमा असतील, जखमानं काही होणार नाही, पण जर माझ्या शेळ्यांना निमोनियाचा अटॅक झाला किंवा निमोनिया जर त्यांच्या ह्याच्यामध्ये घुसला, माझं काही खरं नाही आहे बंधूंनो. पण मी तीन ते चार दिवस झालं ह्याच्यावरच माझं डोकं सगळं सुन्न करून माझा असणार इलाज करत होतो बंधूंनो. आणि आज थोडं मला माझ्या शेळ्या काही जरा मला जरा बऱ्यापैकी चारा खाल्ल्याला दिसत्यात, म्हणून बंधूंनो हा व्हिडिओ करून तुम्हाला जगाला कुठंतरी सांगावं, जेणेकरून माझ्या एखाद्या बंधूकडून हे चूक होणार नाही.
शक्यतो कृपा करून बंधूंनो, दुसऱ्या आपल्या जमिनी जर दुसऱ्या जिथं जमीन उंच असेल त्या ठिकाणी तुमचं जे शेड अजिबात करू नका. तुमची जमीन जर दुसऱ्याच्या जमिनीच्या जर एक चार पाच फूट जर खाली असेल ना, अजिबात ते शेड तुमचं करू नका. पाणी आलं रे आलं, निसर्गाचा कोप झाला त्या ठिकाणी पाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्याकरिता शेड कधीही इतर जमिनीपेक्षा तुमचं शेड उंचावर असावं, माझी तुम्हाला नम्रतेचा सल्ला. मग तुम्ही मुरुम टाकून करा किंवा त्याच्यात काही दुसरे दगड टाकून करा, पण त्या जमिनीपेक्षा तुमचं शेड खाली अजिबात असू नये. आणि शक्यतो शक्यतो शेड दक्षिण उत्तर तर करूच नका, पूर्व पश्चिम शेड असावं. आता ह्याचे कशामुळं असावं, काय असावं, ह्याचे शास्त्रीय कारण आहेत बंधूंनो, पण माझ्याकडं भौगोलिक परिस्थितीच नव्हती म्हणून मी आपलं माझ्या तरेवाईकपणामुळे शेड केलं. आणि त्याचं मला ह्या वर्षी पाच वर्षामध्ये ह्या वर्षी ह्या मला अनुभव बघायला मिळाला. टोटली शेड माझं पाण्याखाली होतं, एक टक्का तुम्ही म्हणाल कुठंतरी एक कोप कोपरासुद्धा कोरडा नव्हता, सगळं शेड माझं ओलं होतं. आणि त्या ठिकाणी एवढ्यासुद्धा परिस्थितीतून मी कशा तरी माझ्या एकाही शेळीला डॅमेज होऊ दिलं नाही बंधूंनो, ह्याचा मला सार्थ अभिमान वाटतंय. पण मी त्या ठिकाणी पंचवीस टक्के तुम्हाला सांगतो हताश झालो होतो. तर कृपा करून बंधूंनो, ह्या जी चुका आहेत का नाही, शेड असणारं खो एकदम खोल्या खोलीमध्ये करा करणे किंवा त्याची दक्षिण उत्तर करणे किंवा इतर असणाऱ्या जमिनीपेक्षा आपलं शेड खाली ठेवणे किंवा शेडला असणारी ही मोठ्या बो बोळाची जाळी अजिबात बसवू नका. तर बंधूंनो, मला तुम्हाला सांगण्यामध्ये एवढंच वाटतंय की जे माझे बंधू असणारे नवीन शेळी पालन करतायत त्यांनी ह्या चुका करू नयेत, ह्या चुकापासून सुधरून राहावं, एवढीच माझी तुम्हाला बंधूंनो विनंती आहे. ह्यापेक्षाही मला तुम्हाला काही वेगळं सांगायचं नाही. तर बंधूंनो, आवडला व्हिडिओ तर लाईक करा, वाटलं एखाद्याला तुमच्या एखाद्या बंधूला शेअर करू वाटतंय ना तर शेअर करा. नवीन असाल बंधूंनो तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन ऑन करा, कारण तुमच्या फायद्याचा, तुमच्या शेळीपालनाच्या उपयोगाचा जी मला काय वाटतंय तुम्हाला सांगावं तो असणारा व्हिडिओ पहिल्यांदा जर क्लिक केल्याबरोबर तुमच्याकडे अगोदर येईल, हीच माझी मनोमन इच्छा बंधूंनो. तर ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत बंधूंनो.